Swadisht menu तुमचं स्वागत आहे. आता पितृपक्ष चालू झालेला आहे, तर आपण पितृपक्षाची थाळी कशी करायची ते बघतोय. आपण केळीचं पान घेतलंय, त्याला स्वच्छ पुसून घेतलंय आणि त्याच्यावर कुंकुने स्वस्तिक काढले. तर आता सुरुवात करताना आपण आधी गोडाचा पदार्थ ठेवतो. तर तुम्ही बघू शकता, आधी आपण आता खीर ठेवतोय इथे. खीर, खिरीनंतर कढी, डाळ, भात घेतोय, चपाती, मिक्स भाजी घेतली आहे. त्याच्यात भेंडी, फ्लावर, बटाटे, गवार आणि वाटाणे अशा 5 भाज्या मिक्स करून आपण एकच भाजी बनवली. तर तुम्ही वेगवेगळ्याही भाज्या बनवू शकता. उडदाचे वडे, तळण, आपल्या पूर्वजांना काय आवडायचं त्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता या पानामध्ये. अशी आपली पूर्ण थाळी आता तयार आहे. साजूक तूप घ्यायचं, शक्यतो तुम्ही गाईचं तूप घेतलं ते तर सगळ्यात चांगलं. हे बघा, तुम्ही बघू शकता.